पाच डझन घेतले.
अच्छा, पाच डझन आंबे घेतले.
हो हो.
आणि कसं आहे म्हणजे?
खूप चांगले आहेत. मी खूप वर्षापासून यांच्याकडून घेतो.
तर किती वर्षापासून घेतात
ती लहान आहेत, साडेसातशे ग्रॅम, एक किलोची पण येतात.
हे? हे केसर आहेत काय?
हो, केसर आहे.
हे अच्छा, हे बघा बेल सरबत. हे बघा, ताईंनी मला एक मस्त गिफ्ट दिला. अकराशे रुपये किलो. कितीला आहे? पोळी पीठ सत्तर, हे पण आहे. घावण पीठ साठ रुपये. हे तांदूळ कोणते आहेत?
पण डंकावर कुटलेले घरगुती मसाले.
अच्छा, डंकर कुठलेला. हा, नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
हो.
आज मी आहे ना बोरिवली वेस्टला आलो आहे. एम एच बी ग्राउंडला सुरू आहे आंबा महोत्सव. शेवटची तारीख आहे बावीस मे दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री आहे ना आठ वाजेपर्यंत आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे तुम्ही आंबा महोत्सव बघतात आहे. आता दुपारची वेळ आहे ना, आता वाजलेत साडेतीन चार वाजलेत, त्यामुळे ना काही स्टॉल एक दोन आहे ना बंद आहेत. आणि हे बघा, तेरा मेला सुरू झालं आहे, शेवटची तारीख आहे बावीस मे, सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. आणि जन अरुण कुमार वैद्य मैदान, M H B colony, Gorai road आणि शेअरिंग काहीतरी दहा रुपये. हे बघा, सगळ्यात पहिले आपण हा स्टॉल बघतोय, कोकण मार्ट. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार, काय बोलतात? कुठलचे आपण?
हे देव, मी सावंतवाडीचे आहे आणि आपल्याकडे आंबे आहेत सगळे. देवगड हापूस आहे, पायरी आहे वेंगुर्ल्याची, राजापुरी आहे, राजापुरी आहे.
हा एक बघा ना आंबा, हा कोणता आहे? एवढा मोठा आंबा किती म्हणजे हा ग्रामचा असेल एक फळ?
हो, आता तरी ही जी लहान आहेत साडेसातशे ग्रॅम, एक किलोची पण येतात.
ही लहान आहे बोलतात,
हो
ही त्याच्या वरची असेल मला वाटतं आठशे साडेआठशे.
हो, साडेआठशे ग्रॅमचं आहे ते.
मग हे पण डझननीच मिळतात काय?
आणि हा किलोवर आहे.
कसं किलो आहे हा?
जसं आपण केसर आहे, हां, तो दोनशे रुपये किलो आहे.
अच्छा, दोनशे रुपये किलो.
हो, केसर आहे तो, केसर.
हे कोणते आहेत? अच्छा, हे केसर आहेत काय?
हो, केसर आहे.
हे डझननी
हो, तो पण आपला किलोवरतीच आहे.
कसं किलो आहे
दोनशे रुपये किलो वेंगुर्लाच आहे ते.
हे?
हे पायरी आपली.
अच्छा, पायरी आहे काय?
हां,
हे कसे येतात डझन?
वेगवेगळे सहाशे आहेत, सातशे आहेत आंबे.
अच्छा, सहाशे सातशे. काय स्टार्टिंग काय प्राइस आहे तुमच्याकडे?
आपले स्टार्टिंग आपल्याकडे चारशेपासून आता सध्या आठशे नऊशेपर्यंत पा प्राईज आहे. नऊशेपर्यंत चार.
चारशेवाले कोणते आहेत? थोडी छोटी साईज आहे ही. अच्छा, हे चारशेवाले आहेत,
हां,
म्हणजे पिकलेले आहे, गेल्या गेल्या आपण खाऊ शकतो.
पिकलेले गेले गेले रेडी.
हम्म, छान सुगंध एकदम मस्त येतोय, जबरदस्त. ही बघा, ही तीच साईज आहे ना?
हां, ठीक आहे.
अर्धे कच्चे अर्धे पक्के पण मिळतील ना?
हो, कच्चे पाहिजे तर कच्चे मिळतील. बघा, असा तुम्हाला
दाखवा जरा बरं, कच्चे दाखवा.
कच्चा पाहिजे
अच्छा, हे बघा, हे कच्चे आहे. आता किती दिवस याला लागणार पिकायला?
पहिले चार दिवस तरी पाहिजे, चार ते पाच.
चार दिवस ना?
तीन आंबे
अच्छा, छान. नंबर काय आपला? Nine eight double three
Nine eight double three four six four six eight five. Thank you.
Okay, म्हणजे ऑनलाईन पण आहे आहे ना? घरपोच पण सेवा आहे ना?
हो हो हो.
चालेल. आणि हे बघा, हे आपण बघू शकतो असे समोरासमोर स्टॉल आहेत, आंब्याचे आहेत, काही कोकणी प्रोडक्ट आहे आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. शशिकांत मसाले पण आहेत, पारकर बंधू पण आहेत. सगळे आपण एक एक स्टॉल कव्हर करणार आहे. हा बघा, हा जो आपण दुसरा स्टॉल बघतोय एच एम मुकवास. ओके, आणि हे काय ताई?
हे बेलाचं बेल सरबत आहे, गरमी गरमीसाठी.
अच्छा, हे बघा बेल सरबत. ह्याच्यात शुगर असणार ना, साखर?
हो, गुळामध्ये केलेलं आहे.
गुळामधले आहे?
हो,
अच्छा, कितीला येते?
दोनशे दहा रुपये.
दोनशे दहा रुपयाला आहे.
आपल्याकडे स्पेशल सुकळी आहे वसईची. हां, आगाची.
ओके, सुकी केळी आहेत नाही वसईची?
हां, आगाशी आगाशीची.
कसे कसे आहेत केळी?
ही दीडशे रुपये पाव किलो.
अच्छा, दीडशे रुपये पाव किलो.
मला
कलाकंद आहे. आणि इकडे बघा, हे वडी आहेत. ही कोणती आंबा आहे ना?
आंबा, पेरू, कैरी.
ही पेरू, कैरी आणि हे सगळे मुखवास आहे. काय स्टार्टिंग आहे मुखवास?
साठ रुपये शंभर ग्राम.
अच्छा, साठ रुपये शंभर ग्रामपासून आहे.
हे आवळ्याचे प्रकार आहेत.
हे आवळा आहे ना?
आणि आवळा आहे.
हा कसा आहे, साखरेतला आहे का गुळातला आहे?
हा मधातला आहे.
मधातला आहे.
हा जिरा मसाला आहे.
जिरा मसाला.
हा साखरेतला आहे.
अच्छा, हा साखरेचा आहे.
हो, साठ रुपये शंभर ग्राम.
ठीक आहे.
हे आलं आल्याचे सर.
अच्छा, आले सर्दी खोकला झाला की सगळ्यात बेस्ट एक कशी कच्ची खायची.
हो, सर्दी खोकल्याला आहे.
कसं येते मग आला?
हे पण ऐंशी रुपये शंभर ग्राम.
हा, अच्छा, हे बघा, किती बोलले?
पान आहेत वेगवेगळे.
शंभर रुपये.
शंभर ग्राम ऐंशी रुपये.
अच्छा, शंभर ग्राम ऐंशी रुपयाला आहे.
हे पान आहे आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे.
हा, हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे पान फ्लेवर आहेत.
विडा, कलकत्ता.
हे इथं बघू शकतो आपण, सिया सीड पण आहेत, सगळे सीड्स आहेत. चालेल, धन्यवाद. काय बोलतात? अच्छा, मला अरे वा, हे बघा,
तुम्हाला हां, थंड, तुम्हाला सर्दी आहे ना, हे तोंडात टाकून घ्या.
नाही खरंच सर्दी आणि थोडं मला कणकणी पण वाटते
हां, ते तर रात्री तुम्हाला तापाची गोळी घ्यावीच लागेल.
आहे ना, तापाची.
हां, पण सर्दी आहे ना, कफ इन्फेक्शन निघून जाईल.
हे बघा, ताईंनी मला एक मस्त गिफ्ट दिलं आलं. छान, thank you ताई.
घ्यायला.
आणि तुम्ही होम डिलिव्हरी करतात?
हो
अच्छा, होम डिलिव्हरी पण करतात.
हो, ऑर्डर तशी असेल तर.
यांचा नंबर आहे Hemlata Manchekar, nine eight nine two eight double four nine zero seven, बरोबर. आणि सगळे प्रकारचे यांच्याकडे मुखवास आपल्याला बघायला मिळतात. छान, चला धन्यवाद.
हो, या तोंडात टाका.
आवळा, हे बघा, हे जिरा मसालावाले आहेत ना?
तुम्ही पूजा करता, गंध लावता देवाला,
काय? हो, स्वामींना. हो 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 हो.
तर एखादं आहे ना, याच्यामध्ये उघाळायचं, हातावर नाही उघाळायचं. नाही, ते शूटिंग करू नका, ते कॅन्सल करा.
अच्छा, हातावर नाही करायचं? ओके ओके, अच्छा अच्छा, हातावर नाही करायचं, प्लेटवरती करायचं.
नाही नाही, प्लेटवर करा.
अच्छा, चला एक
केसर गंध घ्यायचं पावडर, त्याच्यात गुलाब पाणी टाकायचं आणि हे पाव ह्या ह्या बोटाने असं असं करून लावायचं.
हा के मी रोज स्वामींना करतो सकाळी.
कधी कधी ते असं याच्यावर करतो ना आपण, ते ला काय ते दगडाचं असतं ते कान, त्याच्यावर पण काढून घ्यायचं आणि लावायचं.
हां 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 हां. अच्छा, चला, ताईंनी एक चांगली आयडिया दिली मला. धन्यवाद ताई.
तुम्ही ते कशाला घेताय?
चला येतो. नाही, खूप छान माहिती दिली.
नाही नाही, कॅन्सल.
चालेल चालेल, चला धन्यवाद. हे बघा, हे आहे शशिकांत मसाले. आणि इकडे मला वाटतं कोणच नाही का स्टॉलवर? कसं आहे दादा मसाल्यांचं कसं आहे?
मसाले मच्छी आणि मालवणी घेतलात तर सातशे रुपये किलो आहे. मटन चिकन आठशे सातशे रुपये सेम आहे, सातशेला किलो आहे.
एक वर्ष मालवणी कसं सातशे रुपये किलो आणि मच्छी मसाला सातशे रुपये किलो आणि वडेपीठ
वडे पीठ एकशे चाळीस रुपये किलो आहे.
एकशे चाळीस रुपये. आणि काजू कसे आहेत?
काजू ते तेराशे रुपये किलो.
तेराशे रुपये किलो.
ते अकराशे.
आणि हे अकराशे रुपये किलो. मालवणी वडेपीठ आहे सत्तर रुपये. हे फणसाचं आहेत ना, घर आहेत नव्वद रुपयाला.
ते बरे आहे, नव्वद रुपये
ही आंब्याचं आहे ना?
हो, उन्हात वाळवलेली आहे, विदाऊट शुगर आहे.
अच्छा, विदाऊट शुगर कितीला आहे?
हे शंभरला आहे.
शंभर रुपयाला आहे.
शुगरवाली घेतलं तरी ऐंशी रुपये.
अच्छा, साखरवाली ऐंशी रुपयाला आहे काय? मध पण आहे ना?
वनस्पती आहे, गावठी मध आहे.
आमचूर आहे का?
आमचूर
पोहे कसे आहेत? लाल पोहे किलो एकशे चाळीस रुपये किलो.
लाल पोहे एकशे चाळीस रुपये किलो आहे. मालवणी खाजा आहे, लाडू आहे.
खाजा आहे, लाडू आहे. तिळकुट चटणी कशी आहे?
चाळीसला शंभर ग्रॅम आहे.
चाळीसला शंभर ग्राम. आणि लसूण चटणी सेम.
सेम आहे, सेम आहे, दोघांचे रेट सेम.
यांचा नंबर आहे बघा, हा नंबर आहे यांचा. चला नमस्कार. हे बघा इकडे सुधीर मसाले यांच्याकडे आहे बघा, हे आपण बघू शकतो. वडेपीठ सत्तर, वडेपीठ सत्तर, आंबोळी पीठ सत्तर, हे पण आहे. घावणपीठ साठ रुपयाला आहे. जांभूळचं अच्छा बियाचं चूरण आहे चाळीस रुपयाला पॅकेट आहे. हे डायबिटीससाठी खूप छान. गावठी हळद एकशे वीस रुपयाला. किती आहे पण ही?
पाव किलो पाव
पाव किलो आहे. चिंच आहेत,
काजूगर आहेत.
काजूगर पण आहेत काय? हां, कसे ते?
ते साडे अकराशे किलो.
साडे अकराशे रुपये किलो आहे. आणि हे
हे सांडगे मिक्स डाळीचे भाजीपाला चाळीस रुपयाला.
कितीला आहे सांडग्याचं पॅकेट आहे? चाळीस रुपयाला.
दोनशे तीस.
कुळीत पीठ आहे ऐंशी रुपयाला. डांगर पीठ आहे तीनशे रुपयाला. बघा कोकम कसं आहे तुमच्याकडे?
एकशे वीसला पाव.
कोकम कसं आहे?
एकशे वीसला पाव.
एकशे वीसला पाव. अच्छा, हे तांदूळ कोणते आहेत?
हे घावण्याला भाकरीला
अच्छा, घावणे आणि भाकरीला कसं आहे किलो?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये ना. चालेल. हे बघा यांचा नंबर कुठे आहे? हे बघा eight four double two zero eight one seven three seven. चालेल, धन्यवाद. इकडे बघा आपल्याला सगळे प्रकारचे लोणचे बघायला मिळतात हे. आणि या साईडला आहे महालक्ष्मी प्रसाद हापूस, कोणच नाही स्टॉलवरती. इकडे आहे मालवणी मेवा. हां हे बघा इकडे आहे स्टॉलवरती, हे स्टॉलचे ओनर आहेत यांच्याकडे. बघा स्पेशल
चुलीत भाजलेले काजू.
चुलीत भाजलेले काजू यांच्याकडे मिळतात. हां, चौदाशे रुपये किलो आहेत ते.
अजून आमच्याकडे हा स्पेशल मालवणी मसाला पण आहे, तो पण डंकावर कुटलेला घरगुती मसाला आहे.
अच्छा, डंकर कुठलेला? हा कितीला आहे तो स्पेशल मालवणी मसाला?
हो, हा सातशे रुपये किलो आहे.
सातशे रुपये किलो.
कॉमन मसाले सगळ्याला वापरू शकतात.
हा ना, त्याच्यामध्ये काय टाकायची गरज नाही,
नाही नाही, काहीच टाकायची गरज. गरम सामान ऑलरेडी सगळं टाकलेलं आहे, दुसरं काय टाकायची गरजच नाही. हाच फक्त मसाला वापरायचा.
मीठ मीठ बीठ असं काहीच नाही, सगळं त्याच्यामध्ये.
नाही नाही. हां,
अच्छा, हे स्पेशल कुळीत पीठ किती?
हे ऐंशी रुपये पाव किलो आहे स्पेशलवालं आणि साधावालं सत्तर रुपये पाव किलो आहे.
ऐंशी रुपये पाव. अच्छा, साधंवाला सत्तर रुपये पाव आहे. डांगरपीठ पण आहे.
अजून मालवणी खाजे लाडू आहेत, फडके लाडू शेवाचे,
हे बघा, वा, लाडू आहे सगळे, खाजा लाडू. इथं आपण बघू शकतो गावठी कुळीत पीठ आहे, सत्तर रुपयाला आहे. हे गावठी घावणी पीठ आहे, ते पण साठ रुपयाला आहे इथे.
गोड कोकम पण आहे.
अच्छा, गोड कोकम पण आहे बघा, गोड कोकम पण आहे. कसं आहे? पन्नास रुपयाला.
पन्नास रुपयाला डबा आहे. अजून फणस फ्राय वगैरे पण आहे ते
तिळकुट चटणी चाळीस रुपये.
हे पण गरे आहेत, फणस गरे.
हे कितीला आहे?
हे नव्वद रुपये पॅकेट.
नव्वद रुपयाला आहे. हे हापूस आहे का?
हे आंबा पोळी, ह्याच्यामध्ये गूळ साखर काहीच नाही आहे, घरगुती केलेली आहे, नॅचरल आहे, आपल्या आंब्याचे काहीच नाही.
म्हणजे नॅचरल, गूळ आणि साखर काहीच नाही.
डायबिटीसवाले पण खाऊ शकतात.
किती आहे? दोन आहे का एक आहे?
दोन पीस आहेत त्याच्यामध्ये.
कितीला आहे दोन पीस?
हे शंभर रुपये.
शंभर रुपयाला दोन पीस. ये अच्छा, याच्यामध्ये साखर आहे.
हे आंबा पोळी, ह्याच्यामध्ये शुगर आहे.
तरी कितीला आहे?
हे पण शंभर रुपये.
शंभर रुपयाला. ही फणस पोळी शंभर रुपयाला.
ही फणस पोळी. हे बघा, हे घरगुती आपली भाजणी टाकली आहे,
हां,
ही पण आम्ही कुडाळमध्ये मागवलेली, घरगुती.
भाजणी चकली कितीला आहे ती?
हा, हे ऐंशी रुपयाला पॅकेट, ऐंशीला की दीडशेला दोन देतो आम्ही.
अच्छा, हे बघा, हे भाजणी चकली आहे, घरगुती आहे, ऐंशी रुपयाला एक पॅकेट आहे, दीडशेला दोन देतात.
हा.
चालेल. हे बघा, इकडे हा जय भवानी, यांच्याकडे पण सगळं घरगुती प्रोडक्ट आहे यांच्याकडे. तसं आपण बघतोय बघा, हे कोकम सरबत आहे, एकदम नॅचरल आहे ना. हे साखर आहे,
हो, साखर आहे, साखर, जिरापूड, मीठ सगळं.
कितीला आहे?
हे एकशे दहाला एक, दोनशेला दोन.
अच्छा, एकशे दहाला एक आहे, दोनशेला दोन आहे. म्हणजे आपण ऑरेंज किंवा कोकम घेऊ शकतो. इथं पोहे आहे, रेग्युलर पोहे, लाल पोहे आहेत. कसं पॅकेट आहे?
हे तीस रुपये, हे चाळीस रुपये. गावठी पोहे दोन्ही.
अच्छा, तीस आणि चाळीस गावठी पोहे आहेत.
हो,
आणि हे सगळे कडधान्य पण गावठी आहेत ना, नॅचरल?
कडधान्य ऑफरमध्ये ऑफरमध्ये नॅचरल आहेत. दोनशेला तीन पाकिटं, कुठलेही तीन घेतले तर दोनशेला तीन.
अरे वा, हे बघा, दोनशेला तीन पॅकेट आहे. पण एक पॅकेट किती ग्राम?
हे पाव किलोचे एक आहे, टू फिफ्टी ग्रॅमचे.
पाव किलोचं आहे काय? आणि हे मसाले आहेत, लोणचे आहेत. आणि यांच्याकडे एक लोणचं आहे विदाऊट तेल आहे ना?
हे विदाऊट ऑइल आहे, लिंबाचं आणि आंबोशी.
अच्छा, लिंबाचं आहे बघा, विदाऊट ऑइल. कितीला आहे?
हे सेवन्टी फायला एक आहे, सेवन्टीला एक, दोनशेला तीन.
अच्छा, पंच्याहत्तर रुपयाला एक, दोनशेला तीन, सत्तरला एक.
तीन.
चालेल, धन्यवाद. नंबर कुठे यांचा? हा बघा, हा nine eight two zero three six seven double two nine.
आणि ओले काजू पण
आणि ओले काजूगर पण आहेत. कसे आहे ओले काजूगर?
हे चारशे रुपये पाव, जम्बो साईज.
अच्छा, जम्बो साईज आहे, चारशे रुपये पाव किलो. चालेल. हे बघा, हा आता एक समोर एक आहे, देवगड व रत्नागिरी हापूस पायरी आंबे मिळतील. हे बघा, ओले काजूगर मिळतील. इकडे पण ओले काजूगर मिळतील. दादा, कसे आहे तुमच्याकडे ओले काजूगर?
ओले काजूगर आहेत आमच्याकडे बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये किलो आहे यांच्याकडे. आणि स्टार्टिंग काय तुमच्याकडे आंब्याची?
आंब्याची स्टार्टिंग आहे पाचशे रुपये डझन.
पाचशे रुपये डझनपासून सुरुवात आहे. हे बघा, हे पेट्या आता चालल्यात पॅकिंग मला वाटतं होतं.
हां.
पासून चाललं आहे.
हे बघा, आता माल आलाय.
हा दुबईला पाठवायचा आहे.
अच्छा, दुबईला. छान. चार नंबर स्टॉल आहे यांचा. हे बघा, हे कितीला आहेत?
ही पायरी आहे, पायरी आहे, ती सहाशे रुपये डझन.
पायरी आहेत काय? कसे पायरी डझन? सहाशे रुपये डझन आहे. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण बघू शकतो, nine zero two nine two five three zero two three है ना.
बरोबर.
चालेल, धन्यवाद. हा आहे श्री स्वामी समर्थ हापूस आंबा विक्री केंद्र. स्टॉल नंबर यांचा किती आहे ताई स्टॉल नंबर तुमचा?
तीन नंबर.
तीन नंबर आहे. आणि हे बघा, हे बोरिवलीमध्ये शेवटचं आहे ना आंबा महोत्सव हा.
हो, शेवटचा आहे. मुलुंडमध्ये पण आहे, पण नक्की नाही आहे. यावर्षी आंबा कमी असल्यामुळे मुलुंडमध्ये सांगू शकत नाही.
अच्छा, यानंतर हा मुलुंडचा आहे, म्हणजे सांगू नाही शकत फिफ्टी फिफ्टी, पण बोरिवलीमध्ये शेवटचं आहे.
मुलुंड. हो, आमचं साईजवर आहे.
तुमच्याकडे कसं डझन आहे, काय स्टार्टिंग आहे, सुरुवात काय प्राईज आहे?
सुरुवात छोटं आहे, हे घ्या. हजार रुपये डझन आहे.
हजार रुपये डझन.
हां, अजूनही तीच रेंज आहे, कारण आंबा कमी असल्यामुळे तोच रेंज आहे आता.
हम्म, हम्म, बरोबर.
सातशे साडेसहाशे रुपये डझन आहे.
अच्छा, हे साडेसहाशे सातशे रुपये डझन.
हे आठशे रुपये डझन आहे.
अच्छा, हे आठशे रुपये डझन.
हे पण हजारवाले आहे, ते नऊशे
अच्छा, हे हजार आणि नऊशे. आंबा बघा, हे हजारवाले बघा केवढे मोठे आहेत. कसं असले एक फळ किती ग्रामचं असले?
साडेतीनशे ग्रॅमचे आहे.
साडेतीनशे ग्रामचं नाही आहे.
अजूनही आंबा कमी झाला नाही आहे काय, कारण जागेवर देवगडलाच आंबा नसल्यामुळे अजूनही कमी झाला नाही.
अच्छा, पण आंबे आहेत बघा, पेट्या बघा किती आहेत. चालेल, चला धन्यवाद. नंबर तुमचा हा बघा, हा नंबर आहे. चालेल, नमस्कार दादा.
व्हिडिओ असं करतो.
दादा खातात आहे, दादाचा चाललाय नाश्ता.
हो, थांब, गडबड करू नको. डिस्प्ले लाव रे. बंद आहे, मला माहिती.
हे बघा, आता हा जो स्टॉल आहे ना खारकर मँगो, आणि यांच्याकडे दादांनी आहे ना, हे बघा, हे आता घेतलेले दोन पेट्या. दादा किती डझन घेतले तुम्ही?
हो हो, मी आता पाच डझन घेतले.
अच्छा, पाच डझन आंबे घेतले.
हो हो,
आणि कसं आहे म्हणजे,
खूप चांगले आहेत. मी खूप वर्षापासून यांच्याकडून घेतो.
तर किती वर्षापासून घेतात ते?
खूप वर्ष झाली, पाच सहा वर्ष झाले असतील कमीत कमी.
हां, यांच्याकडनंच घेतात ते.
हो हो हो, खूप चांगले असतात, गोड एकदम, काही कंप्लेंट नसते आंब्यांची, खूप
आंबे कसे असतात? अच्छा,
आज ह्या आंब्यासाठी स्पेशल येतात ते रत्नासाठी आहेत,
चांगले.
कोणते?
रत्ना हापूससाठी.
रत्ना रत्ना हा रत्ना आंब्यासाठी मी खास अगोदर ऑर्डर ऑर्डर देऊन त्यांना ठेवतो त्यांच्याकडे, मला हे पाहिजेतच पाहिजेत म्हणून.
साईज चांगली पण रत्ना आंब्याची मोठी आहे.
देवदर सगळे.
खूप छान आहे, खूप छान आहे, एकदम गोड आहे, एकदम गोड आहे खायला.
कसे आहे ते डझन कसे आहेत? हां,
वरून कलर तुम्हाला असा दिसेल पण आतून एकदम गोड आहे.
पण तो आतून गोड आहे का? म्हणजे पिकलेला आहे तो, पण वरतून कच्चा वाटतं.
थोडी थोडी एवढा शेड लागली की कापायची.
अच्छा, हे कसे डझन आहेत मग?
हे बाराशे रुपये डझन आहेत,
बाराशे रुपये डझन. छान. आणि हे आठशे रुपये डझन.
ते आठशे रुपये डझन आहेत.
तुम्ही कुठून आला?
मी बरोबर तुम्ही ना, मग इथं नाही भेटलं तर मग यांच्या जिथं स्टॉल लागला असेल ठाण्याला, कुठे विलेपार्ल्याला, तिकडे जातो मग, नाहीतर मग फोन करून मग मागवतो यांच्याकडून.
अच्छा, इकडूनच तुम्ही आलात. नाही तर घरपोच सेवा तर आहे त्यांची. अच्छा, चला चांगलं, मस्त, छान, धन्यवाद. धन्यवाद दादा. नंबर काय तुमचा? हां, हे बघा, हे यांचे असे बॉक्स असतात आणि हा त्यांचा नंबर आहे.
ओके, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
हे बघा, इकडे पण आता या स्टॉलवरती कोण नाही आहे. हे आहे शेवटचे दोन स्टॉल आहेत. हे बघा, यांचा स्टॉल आहे देवगड हापूस आणि यांचा स्टॉल आहे मयेकर बंधू. आता हे आपण दोन कव्हर करणार आहे. नमस्कार दादा. नमस्कार. हे बघा दादा, तुमच्याकडे काय कसे डझन आहे सुरुवात?
सुरुवात आता पाचशे रुपयापासून आहे ते नऊशे नऊशे रुपयापर्यंत.
पाचशे रुपयापासून. अच्छा, शेवटची प्राईज आहे नऊशे.
हो हो, पाचशे रुपये.
हे बघा, हे पाचशे.
त्यातनं कोण जादा बोलला साडेचारशेपर्यंत देतो.
ओके, म्हणजे करतात, भाव करतात, बरोबर.
गिरायकाचं गिरायकाचं समाधान झालं की महत्त्वाचं असं.
म्हणजे शेवट काहीतरी पन्नास असे कमी करतात ते. आणि बघा, ही नऊशे रुपयाची ही साईज आहे.
नऊशे ही साईज आहे.
आहेत काय? अच्छा, इकडे पेटे आहेत काय?
सगळ्यात मस्त फळ,
काय मस्त आहे हो फळ.
साडेतीनशे ग्रामपर्यंत, सव्वा तीनशे ते साडेतीनशे ग्राम, साडेतीनशे.
अच्छा, सव्वा तीनशे ते साडेतीनशे. कसं आहे डझन?
हे नऊशे रुपये, नऊशे रुपये.
अच्छा, हे नऊशेवाले आहेत. हां,
हा जर
ओके. हे बघा, यांचे असे बॉक्स असतात पॅकिंग आणि होम डिलिव्हरी पण करतात ते.
होम डिलिव्हरी पण,
आणि यांचा आहे बघा प्रदीप मयेकर हे नंबर आहे, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आहे ते दोन आहे ना, होम डिलिव्हरीसाठी आहे ना दोन्ही नंबर.
होम होम डिलिव्हरीसाठी येतो आपण स्टॉलवर.
अच्छा, आणि हे वेगळे नंबर आहेत काय? ओके,
हा नागेश मयेकर.
चालेल, चला धन्यवाद. आता हा लास्टचा स्टॉल राहिला आपला देवगड हापूस. हे बघा, नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. हे बघा, हे आहे देवगड हापूस, यांचा असा बोर्ड, यांचे नंबर. दादा, काय तुमच्याकडे सुरुवात कसं काय प्राईजमध्ये?
ते हे साडेसहाशेवाले आहेत.
अच्छा, हे साडेसहाशेवाले आहेत. हे अर्धे कच्चे अर्धे पक्के आहेत काय?
हां हां बरोबर.
हे हे पूर्ण पिकलेले आहेत ना?
हां, हे पूर्ण पिकलेले.
कसले एकदम पिवळसर वाटतात बघा ना, टवटवीत.
हां, मस्त एकदम. टवटवीत.
हे कितीला आहेत?
हे साडे साडेसातशेचे आहेत, कमी करून देतो थोडाफार.
अच्छा, हे साडेसातशेचे पण कमी करतात.
हां.
ही मोठी साईज आहे, चांगली साईज आहे ही.
हां, ही नऊशेची आहे.
अच्छा, ही नऊशेची आहेत काय?
हां, हे आठशेवाले आहेत.
अच्छा, हे आठशे.
हां, देवगड आहे आपलं.
हे पण अर्धे कच्चे अर्धे पक्के आहेत.
हां.
जर कोणाला लांब जर घेऊन जायचे असेल तर आहे ना, हे घेऊन जाऊ शकता.
हां, हो बरोबर.
मागे आहे बघा पेट आहे.
इथून पाठवतात ना कुठे गावाला पण नेतात.
कुठे आहे ना, तुम्ही पण कुठेही कुरिअर करतात ना?
हां, मुंबईमध्ये करतो आणि ठाण्यामध्ये करतो.
अच्छा, मुंबई ठाणा म्हणजे सेंट्रल वेस्टर्न दोन्ही करतात.
हां, हो, दोन्ही.
इथे आहे बघा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
आपला हा नंबर आहे नाईन नाईन हां nine nine six nine double eight nine six two eight.
कोणता हा आहे काय?
हां, नार्वे.
चालेल, धन्यवाद.
हां, धन्यवाद.
तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.